आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर खासदार hemant savara साहेब, palghar loksabha, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर अजय भामरे सर, प्रकुलगुरू, मुंबई विद्यापीठ मुंबई, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय अशोक आत्राम, सहसचिव, मंत्रालय, महाराष्ट्र शासन, सर्व आदरणीय पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष अ, कृष्णा पराट सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व आदरणीय पाहुण्यांना मी अशी त्यानंतर वारली चित्रप्रतिमा आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर hemant savara यांचं स्वागत श्री कृष्णा पराट सर, अध्यक्ष, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन शाखा, मुंबई विद्यापीठ करीत आहेत.
सगळ्यांनी थोडं दोन्ही हात वरती करून घोषणा देऊया. मायनॉरिटीमध्ये असं वाटलं नाही पाहिजे. जरी वरती बाल्कनी भरलेली नसली तरी सुद्धा आवाज मोठा असला पाहिजे. सन्मान्य व्यासपीठाला सुद्धा विनंती आहे, दोन्ही हात वरती करून बोला भारत माता की. बात कुछ जमी नहीं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बिरसा मुंडा की, राघोजी भांगरे की जय. जोहार. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन मुंबई विद्यापीठाच्या वतीने नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त आदिवासींचे हक्क व संरक्षण या चर्चासत्राच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे साहेब, सहसचिव माननीय अशोकजी आत्राम, फेडरेशनचे अध्यक्ष माननीय कृष्ण पराड, सचिव डॉक्टर रमेश गावित, खजिनदार रामचंद्र झडे, उपकुलसचिव आणि सल्लागार माननीय दीपकजी वसावे, उपाध्यक्ष प्रकाशजी मसराम, आमचे सहकारी चेतनजी गुरोडा, निशाताई सवरा, डॉक्टर विनोद कुंभरे, उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, आजच्या या चर्चासत्राचं उद्घाटक या नात्याने रीतसर उद्घाटन झालं असं मी तुमच्या सगळ्यांच्या मान्यतेने जाहीर करतो.
खरं तर एक चांगली संधी या निमित्ताने मला आपण सगळ्यांनी दिली. अध्यक्षांनी मला काही दिवसापूर्वी विनंती केली होती की विद्यापीठामध्ये चर्चासत्राचं आयोजन करायचं आहे आणि निमंत्रित करायचं आहे. खरं तर कुतूहल होतं, जिज्ञासा पण होती, कारण एम यू एच एस म्हणजे मेडिकल युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसच्या ज्यावेळेस सुरुवात झाली त्याच्या अगोदरची आमची बॅच, त्याच्या माझे माझे सगळे रिझल्ट इथे लागलेले आहेत. आणि रिझल्ट पण असे लागायचे की रात्री दहा साडेदहाला न्यूज यायची का रिझल्ट तिथे फ्लॅश झाला आहे आणि फक्त रोल नंबर फ्लॅश करायचे, बरोबर ना सर? नावं नसायची, फक्त रोल नंबर फ्लॅश करायची. त्यामुळे तिथून आम्ही ती कुतूहल एवढं असायचं का अरे पास झालो की काय झालं, आम्ही तिथून रात्री दहा अकरा वाजता उड्या मारत इकडे यायचो आणि कॅम्पस बंद बंद असला तरीसुद्धा आम्ही, आता ती बिल्डिंग मला आठवत नाही, हां एक्झामिनेशन सेंटर, तिथे येऊन आम्ही तो रिझल्ट बघण्याचा प्रयत्न करायचो. म्हणजे सगळेच खूप आठवणी इथे आहेत, कारण त्यानंतर मग एम यू एच एस वेगळं झालं आणि मग वेगळ्या बॅच तयार झाल्या. परंतु या निमित्ताने परत एकदा इथे याची संधी मिळाली आणि नऊ ऑगस्ट या दिनानिमित्त, आदिवासी दिनानिमित्त खरं तर चर्चासत्र आयोजित करता ही खूप मोठी गोष्ट आहे. ऑल इंडिया आदिवासी फेडरेशनला मी शुभेच्छा देतो, कारण एका तऱ्हेने तुम्ही इंटेलेक्च्युअल पर्सनॅलिटीज आहात मागासवर्गीय आणि आदिवासी कम्युनिटीचे, आणि एका परीने बुद्धिजीवी लोक आहेत. खरं तर समाजाला आपल्या सगळ्यासारख्या बुद्धिजीवी लोकांची गरज आहे. आता प्रातिनिधिक आम्हाला एक तस्वीर आम्हाला दिली, त्याच्यामध्ये आदिवासींचे प्रश्न मी मोजले ते पंचवीस प्रश्न होते आणि खरोखरच कमी अधिक प्रमाणात बऱ्याचशा समस्यांवर अजूनही काम करण्याची गरज आहे. सरकार आपलं काम करते, परंतु आपणही आपली जबाबदारी ही टाळली नाही पाहिजे तर पाळली पाहिजे असं मला वाटतंय. आणि म्हणून नऊ ऑगस्ट खरं तर आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी मोठ्या जल्लोषात साजरा झाला, परंतु नऊ ऑगस्ट कशाला कशासाठी आदिवासी दिन म्हणून दिला युनोने, ह्याच्याही मागे जायची गरज आहे. मला वाटतं साधारणतः चौदाशे पंधराशे सालापासून ते साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या दशकाच्याही पुढे जेवढे आदिवासींवर अत्याचार झाले, जुलूम झाले, अन्याय झाला, ज्ञात अज्ञात सगळंच, आणि त्याच्यामध्ये जी कमिटी नेमली गेली, म्हणजे आदिवा अमेरिकेसारख्या प्र प्रगत देशामध्ये सुद्धा ज्यावेळेस अत्याचार होतात त्यावेळेस चिंता वाटते. आणि मग पूर्ण जगामध्ये आदिवासी अस असलेल्या थोडक्यात इतिहास सांगितला, याच्यामध्ये खूप मोठा इतिहास चेतन सर अजून सांगू सांगू शकतील त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे मला वाटतं की हा इतिहास समजून घेण्याची गरज याच्या एवढ्यासाठीच आहे की पुढच्या पिढीला हे सगळं माहीत झालं पाहिजे. आज राज्य सरकारच्या माध्यमातून असतील किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना ह्या आणल्या जात आहेत, त्या मिळत आहेत. गौरवाची बाब बाब एवढीच की आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती ज्या ज्यांना आपण सर्वोच्च घटनात्मक पद म्हण मानतो, असं राष्ट्रपती पद आपल्या आदिवासी महिलेला आहे. हा आदिवासी समाजाचा एका तऱ्हेने केलेला गौरव आहे. म्हणजे या देशात सगळे जे समान आहेत, समान हक्क आहेत, त्याचं ते प्रातिनिधिक प्रतिकात्मक स्वरूप आहे. मागच्या काळात आपण दलित पुरुषाला सुद्धा म्हणजे रामनाथ कोविंद यांना सुद्धा आपण बघितलं राष्ट्रपती बनताना. देशामध्ये अनेक मुख्यमंत्री आहेत, अनेक मंत्री आहेत जे आदिवासी आहेत आणि एका अर्थाने चांगल्या प्रकारे त्यांना, आणि बऱ्याच ठिकाणी मुख्यमंत्रीपद काही रिझर्व्ह नसतं, परंतु त्यांच्या त्या स्वतःच्या कर्तृत्वावर ते मुख्यमंत्री झालेले आहेत, मिनिस्टर झालेले आहेत. मिनिस्ट्रीमध्ये मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती इथे कुठे रिझर्वेशन नाही आहे. आणि स्वकर्तृत्वाने मिळवणारे असे काही मुख्यमंत्री आहेत, कॅबिनेट मिनिस्टर आहेत, आपल्या राष्ट्रपती आहेत, त्यांचा आपल्याला सगळ्यांना निश्चित अभिमान वाटतोय. गोव्यासारख्या ठिकाणी दुर्दैवाने तिथे आपली लोकसंख्या साधारणतः बारा टक्के आहे, परंतु दोन हजार एकच्या जनगणनेमध्ये चुकीने ते फक्त साडेपाचशे लिहिली गेली. त्याचा अजूनपर्यंत महा विधिमंडळामध्ये, गोव्याच्या विधिमंडळामध्ये आरक्षण मिळालेलं नाही. आणि त्यामुळे आम्ही सरकारला विनंती केली, मला वाटतं पुढच्या अधिवेशनामध्ये ते विधेयक आणलं जाईल, कारण ज्या प्रमाणात तिथे चाळीस जागा आहेत, टोटल चाळीस जागा आहेत, त्याच्यामध्ये बारा टक्के किंवा दहा टक्के जरी पकडलं तरी साधारणतः बऱ्याच चांगल्या जागा, चार ते पाच जागा आपल्या आदिवासीसाठी राखीव राहू शकतात. आणि चांगलं जे गोवा मुक्ती संग्रामापासून ज्यांनी आदिवासींनी योगदान दिलेलं आहे अशा ठिकाणी सुद्धा प्रतिनिधित्व निश्चित असं मिळेल. आत्ताही आत्ताही चार आमदार आहेत आणि विधानसभेचे अध्यक्ष आहेत, पण ते त्यांच्या कर्तृत्वाने झालेले आहेत.
ते कोणतंही आरक्षण दिलेलं नाही. आणि त्यामुळे बऱ्याच अशा गोष्टी ज्या सांगण्यासारख्या आहेत, ज्या आदिवासी समाजाने स्वकृत कर्तृत्वाने केलेल्या आणि दुसऱ्या दुसऱ्यांना सुद्धा दिशादर्शक असं बरंचसं काम या निमित्ताने केलेलं आहे. केंद्र सरकारमार्फत निश्चित काही गोष्टी होत आहेत. आपल्या पूर्ण भारत देशामध्ये आता सातशे चाळीस एकलव्य रेसिडेन्स स्कूल होत आहेत इंग्लिश मिडियमचे. साधारणतः अडतीस हजार नवीन पदनिर्मिती होणार आहे आणि साडेतीन लाख विद्यार्थी हे इंग्लिश मिडियममध्ये शिकणार आहेत. आपल्या palghar जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर साधारणतः सात म्हणजे पाच पूर्णत्वास म्हणजे आता जमीन किंवा अधिग्रहण बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. अशा सात एकलव्य रेसिडेन्स स्कूल palghar जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि त्या त्याच्यामुळे साधारणतः त्या आधी फक्त चारच होते महाराष्ट्रामध्ये पूर्वी, परंतु त्याच्यामध्ये वाढ होऊन आता चारशे झाले होते. आता नवीन घोषणा केली तर साडे साधारणतः सातशे चाळीस नवीन रेसिडेन्स स्कूल हे आपल्याकडे होणार आहेत. आपल्या आदिवासी जे क्रांतीवीर झालेले आहेत अशा क्रांतीवीरांचे दहा म्युझियम पूर्ण भारत देशामध्ये होत आहेत आणि त्याच्यामुळे खरोखरच आपल्याला चांगला त्याचा एक अनुभव अभिमान असा वाटणार आहे. एक तीस लाखच्या वर पोस्ट ग्रॅज्युएट मुलांना स्कॉलरशिप मिळते. साधारणतः पन्नास लाख आदिवासींना हे आवास योजनांचा लाभ मिळणार आहे. अजूनही यावर्षी पाच लाख नवीन आवास योजनेसाठी सरकारने अधिसूचित केलेलं आहे. आणि सर्वसामान्यांच्या निगडीत आपला जो मेडिकल फॅसिलिटी आहे, जे आयुष्यमान भारत कार्ड आपण म्हणतो, साधारणतः पंच्याण्णव लाख आपल्या आदिवासी क्षेत्रातील सगळ्या कुटुंबांना याचा लाभ मिळालेला आहे. सिकल सेल अनिमिया एक महत्त्वाचा आजार आपल्या आदिवासी समाजामध्ये दिसतोय आणि सगळ्यांनी त्याच्यासाठी अवेअरनेस करण्याची गरज आहे. पर सगळ्या पी एच सी म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये असेल किंवा सब सेंटरमध्ये याचे किट्स अवेलेबल असतात. आम्ही मेडिकल क्षेत्रातील बरेचसे याचा अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करत असतो. केंद्र सरकारने सुद्धा सिकल सेलसाठी चांगला एक प्रोग्राम घेतलेला आहे आणि सिकल सेल अनिमिया मुक्त आदिवासी समाज ह्यासाठी बरेचसे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे योजना बऱ्याचशा आहेत, त्या मिळत आहेत, परंतु अधिक सक्षमतेने त्या राबवल्या गेल्या पाहिजेत, मिळाल्या पाहिजेत आणि जे वंचित असे घटक राहतात तर अशांना ते प्रकर्षाने मिळाले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आपल्यासारखे फेडरेशन, एन जी ओज आणि आपण सगळेजण निश्चित प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि म्हणून बरेचसे विद्यार्थी हे पालघर विभागातील असतील किंवा इतर सर्वदूर भागातील असतील, हे विद्यापीठात येत असतात. मला बऱ्याच दिवसापासून बऱ्याच जणांनी युनिव्हर्सिटीमध्ये एक आदिवासींसाठी वसतिगृह असलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मागणी केली होती. त्याच्यामुळे भामरे साहेब इथे आहेत, मी त्यांना विनंती करतो की आदिवासी मुलांसाठी, मुलींसाठी वसतिगृहासाठी तुम्ही जागा द्यावी. त्याच्या जागेत दिल्यानंतर त्याची पुढची कार्यवाही करण्याची जबाबदारी आमची असेल. त्यामुळे आदिवासी विकास विभागाला सांगून इथे मुलांचं, मुलींचं वसतिगृह असलं पाहिजे, कारण गोरेगावचं जे हॉस्टेल आहे ते खूप छोटं आहे आणि मुलांची शैक्षणिक निकड बघता, वसतिगृहाची निकड बघता ह्याची अत्यंत खूप गरज आहे. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीचा पत्रव्यवहार मी आपल्याशी करीन, कुलगुरू साहेबांशी करीन, आपण त्याला सकारात्मक प्रतिसाद द्याल असं मला निश्चित वाटतंय. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने काही पेरिफेरल सेंटर तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरायचे असतात त्यावेळेस तुम्ही उभारलेले असतात, पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एखादं पेरिफेरल सेंटर त्या स्पेसिफिक सीझनमध्ये असलं पाहिजे, कारण खूप आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी असे असतात किंवा इतर समाजाची मुलं असतात जे युनिव्हर्सिटीमध्ये येणं जाणं हे त्यांना परवडत नाही किंवा त्यांना लोकल एक ठिकाणी फॅसिलिटी जर अवेलेबल करून दिली तर निश्चितच त्या एज्युकेशनच्या पिरियडमध्ये त्यांना खूप असा दिलासा मिळेल. आणि एकत्रित फॉर्म कलेक्ट केल्यानंतर बाकीच्या गोष्टी इथे सुलभ सुलभरित्या आपण करू शकतो असं मला वाटतं. आमच्या मेडिकल फील्डमध्ये आम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट करत असतो त्यावेळेस आमची अपेक्षा असते की राजकारणाविरहित ती ट्रीटमेंट असली पाहिजे. आणि बिंग अ डॉक्टर मी म्हणजे मी जे जेला ग्रॅज्युएशन केलं, नंतर मग पोस्ट ग्रॅज्युएशनला मी के नायरला होतो, ठाण्याला कळव्याला सुद्धा होतो. परंतु जे जे नायरला आहे प्युअरली पॉलिटिक विदाऊट पॉलिटिक्स सगळं ट्रीटमेंट आणि पार्ट सगळं होतं. कळव्याला तशी परिस्थिती नव्हती. सांगण्याचा उद्देश असा होता की शिक्षणामध्ये सुद्धा पॉलिटिक्सची पॉलिटिक्स आणलं नाही पाहिजे असं आम्हाला एक सर्वसामान्य म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आणि पॉलिटिशियन म्हणून अशी अपेक्षा आहे. कारण शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण व्यवस्था असली पाहिजे. मुंबई युनिव्हर्सिटीचं खूप मोठं नाव पूर्ण जगामध्ये. आधी पुण्याचं होतं, बरोबर ना, आता मुंबईचं सुद्धा आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था आपण निर्माण कराल, करत आहात अशी निश्चित खात्री बाळगतो. आणि निश्चितच या निमित्ताने एक चार चांगलं चर्चासत्र आपण इथे आयोजित केलं. पुढील काळामध्ये खूप आव्हानं आपल्यासमोर आहेत. आपल्या समाजाविषयी आपण विरोध केलं तर बरेचसे घुसखोरी होण्याचं प्रमाण वाढले. आधी आपल्या सत्तेचाळीस जाती होत्या महाराष्ट्रामध्ये, दोन कमी झाल्या, आता पंचेचाळीस राहिलेल्या आहेत. म्हणजे आणि त्याच्या व्यतिरिक्त पंधरा जमाती अशा आहेत ज्यांना आदिवासीमध्ये यायचं आहे. त्याच्यामुळे ते आपण सक्षम आहोत त्यांच्याविरुद्ध लढण्यासाठी, परंतु आपण एकत्रित असलं पाहिजे. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ती संघर्ष करण्याची हीच वेळ आहे. कारण आपण जर आपण शिकलोय, आप सवरलोय, आपण एक इंटेलेक्च्युअल पर्सनॅलिटी किंवा बुद्धिजीवी लोकांमध्ये आपण गणले जाऊ तर आपण आपल्या पूर्ण समाजाचा चेहरा झालेलो आहोत. पूर्ण समाजाला आपण मार्गदर्शक केलं मार्गदर्शन केलं पाहिजे आणि पूर्ण समाज आपल्याकडे सगळ्यांकडे हा निश्चितच आशादायी आशा म्हणजे आशेने बघतोय. बऱ्याच आता नाशिकला सुद्धा मुलांचं आंदोलन चालू आहे, टी ई टी विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, टेटचा मुलांचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या सगळ्या विषयी आपल्याला सरकारशी योग्य ते समन्वय साधून त्यातून मार्ग काढावा लागेल. आदिवासीचे हक्क आहेत, संरक्षण आहेत, सगळं आहे आणि सगळं द्यायला तयार पण आहे, सरकारसुद्धा द्यायला तयार आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी त्याला राजकारणाचा गंध लागतो आणि मग कुठेतरी त्याच्यामध्ये पॉलिटिक्स येतं आणि मग जे निर्णय होतात ते निर्णय बारगळतात. पुन्हा एका पक्षाकडे बोट मी दाखवणार नाही, परंतु हे जर टाळायचं असेल तर राजकारणाविरहित आपणच एकत्र राहिलं पाहिजे, आपण एकसंघ राहिलं पाहिजे आणि आपण लढा दिला पाहिजे. कारण पक्षीय मतभेद असतात, पक्षीय विचार असतात, प्रत्येकजण प्रत्येक विक्ष पक्षाशी निगडीत असतो, पण समाज म्हणून आपण एकत्र असतो आणि समाज म्हणून आपण एकत्रित लढा दिला तर आपल्याला निश्चितच त्याला यश येऊ शकतं. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे निमित्ताने की फेडरेशन तुम्ही चांगलं काम करत आहात, ह्या दृष्टिकोनात आपण पूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारचं संघटन करावं, समाजाला जागृत करण्याचं काम करावं. आम्ही सगळेजण आपल्यासोबत आहेत, एवढंच आपलं इथे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेतृत्व आहे, आपली एक संघटना आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठलाही प्रश्न का असेल, आदिवासी संबंधित असेल किंवा नसेल, तो प्रश्न आपण काय करत असतो, जिल्ह्याच्या ठिकाणी आपण तो प्रश्न उपस्थित करतो. जिल्ह्याच्या संघटना ज्या आहेत निवेदन देतात, तहसीलदारांना निवेदन देतात, आमदारांना निवेदन देतात आणि तिथं आपलं आंदोलन संपतंय. परंतु आजपर्यंत ह्या सर्व संघटित ऑल इंडिया फेडरेशन नेतृत्वाला असं कधी वाटलं नाही का का जे हब आहे मुंबई हे भारताचं आर्थिक राजकारण आहे, आर्थिक केंद्र आहे. या आर्थिक केंद्रामध्ये आपलं अस्तित्व कुठे आहे? मंत्रालय मुंबई हे हब आहे, हब आहे, राज्याचं हब आहे. सगळं जे काय चालत आहे, आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटना आहे, संघटना आंदोलन करतात, मोर्चे काढतात, सगळ्या गोष्टी होतात. पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे, ज्या पद्धतीने त्याचा इम्पॅक्ट पाहिजे होता, इम्पॅक्ट जो आहे त्याचा इम्पॅक्ट येतोय का आपल्याला मंत्रालयात? आजपर्यंत आपल्या संघटनांनी मंत्रालयावरती हे जे आता आंदोलन चालले आहेत पेसा, कारण मी एखादा विषय बोलणार नाही, तर एन नंबर ऑफ विषय आहेत त्या ठिकाणी आपल्याला बोलायचे. तर हा जो आंदोलनाचं जड आहे ते जड कधी मंत्रालयात पोहोचली का? आत्ताच नुकतंच मागच्या डिसेंबरचं अधिवेशन झालेलं आहे. डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आदिवासी विकास मंत्री आणि आमदार, खासदार आणि विभागाचे सचिव मीटिंग झाली. आदिवासीच्या चर्चावरती विषयावरती बऱ्यापैकी चर्चा सुरू होती आणि मी कुठल्या तरी प्रश्नाच्या ब्रीफिंगसाठी आणि मंत्री महोदयाकडे गेलो होतो आणि काही कार्यकर्ते आलेले होते. त्यांनी सांगितलं बा या ठिकाणी आदिवासी विभागाची मीटिंग चाललेली आहे, तर जाऊ त्या ठिकाणी. निमंत्रण नसताना काही कार्यकर्ते होते, माझ्या माहितीप्रमाणे अमरावती का यवतमाळचे काही कार्यकर्ते होते, तर त्यांच्यासोबत त्या मीटिंगमध्ये गेलो. बऱ्याचशा विभागावर चर्चा सुरू होती आणि कुठला तरी एक विषय, आता ज्वलंत विषय आहे, तुम्हाला माहीत असेल, अमरावती, अमरावती जिल्हा माहिती आहे आपल्याला? अमरावतीमध्ये महादेव कोळी आहेत का हो? महादेव कोळी, टोकळे कोळी हा काही प्रकार आहे का? आहे कोणाला माहित आहे का? अमरावतीच्या नियोजनमध्ये नाही आहे. तर अमरावती जिल्ह्याचा कुठल्या तरी कार्यकर्त्याने एक प्रश्न उपस्थित केला, सर अमरावतीमध्ये कोळी महादेव कोळ्यांचे प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. हा विषय का घेतला मी, कारण मी I was additional tribal commissioner अमरावतीला होतो. धारणी आणि कोरकू तो जो विषय जो आहे सगळं पट्टा फिरून झालेला आहे. आणि सहज एका कार्यकर्त्याने मी सांगितलं, असं करा, एक काम करा, त्या क्षेत्राचे आमदार आहेत, त्या आमदारांना सांगा की हा विषय सार्ट आउट जर करायचा असेल टायमिंगसाठी तर आदिवासी विकास विभागाचे सचिव, मंत्री आणि महसूल मंत्री किंवा महसूल सचिव यांची एक मीटिंग आयोजित करावी. काय केलं मी, सिंपल अधिकारी म्हणून काय केलं, सजेशन दिलं मी. तर कुठल्या तरी लोकप्रतिनिधींनी काय म्हणावं याच्यावरती उत्तर द्यावं, हा माझा विषय नाही, महसूल विभागाचा विषय आहे, मी याच्यात बोलणार नाही. तर ह्या पद्धतीचे जर त्या ठिकाणी सर्व या ठिकाणी हा प्रश्न कुणाचा आहे, अमरावतीचा नाही आहे. ज्या पद्धतीने घुसखोरी झालेली आहे आदिवासीमध्ये, त्या घुसखोरीचा येणारा भविष्य काळामध्ये त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी ही मिटिंग गरजेचं आहे.
कारण या ठिकाणी कायदा आणि बाकीच्या गोष्टी हे जे प्रश्न जे आहेत सॉल्व्ह होण्यापेक्षा महसूल विभागाचे सचिव, आदिवासी विकास विभागाचे सचिव यांनी मिटिंग घ्यायची. अमरावती जिल्हा आहे, त्या ठिकाणी एरिया रेस्ट्रिक्शन आहे, सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मार्ग कसा काढायचा त्या ठिकाणी, कारण याचं प्रचंड जे आहे माहिती आहे का प्रेशर जे आहे शासनावरती आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दाखले इश्यू करा अशा पद्धतीची पोझिशन झालेली आहे. तर दोन डिपार्टमेंटची एक जर मिटिंग लागली तर त्याच्यात काय होणार माहिती आहे का आपल्याला? मायग्रेशन आहे. एकोणीसशे पन्नासची काय, कारण मी जवळपास एक दीड वर्ष अमरावतीला होतो. कुठल्याही पद्धतीचं महादेव कोळी नावाचा माणूस किंवा कुठल्या पद्धती या जमातीचा व्यक्ती कधीही माझ्याकडे भेटीसाठी आला नाही आहे. धारणी आहे, फक्त एकच धारणी बेल्ट आहे त्या ठिकाणी आणि खूप त्या ठिकाणचा जो एरिया आहे टेरियन एरिया आहे खूप, जसं आपण ठाण्यामध्ये याच्यामध्ये बघतो ना इकडे त्याच पद्धतीचा तो एरिया आहे, नाही आहे. मग अशी परिस्थिती असताना त्या डिपार्टमेंटला दाखले इश्यू करताना महसूल डिपार्टमेंटनी कुठलीच खबरदारी घ्यावी या पद्धतीच्या जोपर्यंत सूचना आदिवासी डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट एकत्र मिळून बैठक घेऊन इश्यू करत नाही तोपर्यंत हा प्रश्न जे आहे सॉल्व्ह होणार नाही आहे. कारण काय होणार माहिती आहे का, तीस हजार <laughs> कोळी बांधव किंवा पन्नास हजार कोळी बांधव जे ओबीसी मध्ये आहेत ते जर घुसले तर काय होणार आहे, त्याचा भविष्याचा विचार करा, जे ज्याच्यावर काय चाललेलं आहे, काय परिणाम होतील हा विचार करून काय केलं सांगितलं मी, पण कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा त्या तिथल्या याची दक्षता घेतली नाही. त्याच्यानंतर काही संघटना आहेत अमरावतीचे, आपलेच एम्प्लॉय फेडरेशनचे विद्यार्थी आहेत. उदाहरण का सांगतो माहिती आहे का, याची जाण व्हायला पाहिजे. जाण होऊन कुठेतरी आपला मुंबईमध्ये एक हब होऊन मुंबईच्या लोकांनी त्या लोकांना सहकार्य करून, एकमेकांना सहकार्य करून हे पुढचे प्रश्न जे आहेत हे हाताळण्यासाठी ह्या गोष्टी सांगतोय तुम्हाला मी. त्याच्यानंतर काय केलं, मी अमरावतीच्या संघटनांना फोन केला, एक्स वाय झेड संघटना होत्या, असं असं आहे, तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीचं एक पत्र घ्या आणि आदिवासी विकास मंत्र्याकडे बैठक लावा. तर त्या एम्प्लॉय फेडरेशन काय उत्तर द्यावं, साहेब त्या लोकप्रतिनिधीशी माझं पटत नाही, त्याच्याशी माझं पटत नाही, मी प्रश्न देणार नाही, आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेली आहे. काय झालं ना, उत्तर काय आलं, आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं माझं पटत नाही, प्रश्न उत्तर देणार नाही. तर हा प्रश्न कुणी सॉर्ट आउट करावा? हा काय झाला अमरावतीचा झाला मराठे. त्याच्यानंतर ऑल इंडिया फेडरेशन शाखा नागपूर, श्री मधुकर उईके या साहेबांना फोन केला मी, उईके साहेब असं असं इश्यू आहेत, अमरावतीमध्ये प्रश्न चाललेले आहेत.
अरे ऐकून तर सांगतो मी, तर पुढे काय केलं मी सांगतोय मी. काय होतं माहिती आहे, काय बोलतो माहिती आहे का मी ऍक्च्युली पूर्ण राज्याचं, राज्यामध्ये काय चाललेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे यासाठी ह्या गोष्टी बोलतोय मी. याचा अर्थ मी कोणावरती क्रिटिसाइज करत नाही आहे. अहो ऐकून घ्या एक मिनिट, मी का सांगतो माहिती आहे का, त्याचं सोल्युशन मी सांगतो तुम्हाला. मी ऐकून घ्या, मी काय बोलतो माहिती आहे का. त्याच्यानंतर हे अहो संघटना म्हणजे काम कसं चाललेलं आहे हे सांगतोय तुम्हाला मी. आपल्या भारतभर महाराष्ट्रभर ज्या संघटना आहेत ह्या संघटना कशा काम करत आहेत हे सांगतो तुम्हाला मी. ऐकून घ्या, काय झालं माहिती आहे का, तो प्रश्न खूप ज्वलंत प्रश्न, त्याचे दूरगामी परिणाम मला काय होणार हे मला माहित होतं. मंत्री उईके साहेबांनी फोन केलं, आर डी आत्राम, त्याच्यानंतर काही जे नागपूरचे संघटक आहेत खूप चांगल्या पद्धतीने संघटनेचं काम करतात, त्यांना सुद्धा फोन केलं होतं. हो नाही, माझं सध्या मी पेसा संदर्भात छोटा संवर्ग, छोट्या संवर्गात सुद्धा एक काम सुरू आहे मंत्रालयामध्ये, त्याच्यावरती आम काम करतात असं बोलले ते. त्याच्यानंतर सगळ्यांना फोन लावून झाले त्या ठिकाणी. आता अमरावतीचा हा कोळ्यांचा जो विषय आहे, महादेव कोळी, ठोकरे कोळी, काय याची कहाणी वेगळी आहे, ते सगळ्यांना माहित आहे. तर हा प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करावा आता त्या ठिकाणी? काय माझा काय मतदारसंघ आहे का अमरावती म्हणजे? तर काय झालं त्याच्यानंतर सगळ्यांना फोन करून झाल्यात, सगळे चर्चा झाली, सगळं झालं. त्याच्यानंतर सीएम साहेबांकडे काहीतरी मिटिंग झाली आणि ते उद्ध्वस्त झालं. परंतु हा प्रश्न संपलेला नाही त्या ठिकाणी. शेवटी काही कार्यकर्ते आले होते माझ्या ऑफिसमध्ये, बसवलं मी, राजकुमार पटेल आहेत त्या क्षेत्रातले आमदार, पटेल साहेबांनी फोन लावलं, सर असं असं इश्यू आहे, हा इश्यू सॉर्ट आउट करण्यासाठी एक लिगली मार्ग जर काढायचा असेल तर हा माझ्या मतानुसार मला वाटतं का एक मिटिंग लावावी महसूल मंत्र्यांकडे आणि आदिवासी मंत्र्यांकडे, दोघात चर्चा व्हावी, सर्टिफिकेट कशी इश्यू करावी, काय करावे, मायग्रेशन कोण आहेत, मायग्रंट नाही आहेत, सत्याहत्तरचा जो कायदा आहे मायग्रेशन झाल्यानंतर आम्ही किती वर्षापासून व्यवसाय करतात, किती दिवस राहतात त्या ठिकाणी, ह्या सगळ्या गोष्टी बघून याचं एक सगळं सर्व अभ्यास करून त्या ठिकाणी महसूल डिपार्टमेंटनी महसुली अधिकाऱ्यांना सर्टिफिकेट इश्यू करण्यापूर्वी काही इन्स्ट्रक्शन द्यायचे असतात, तरच हा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी सॉर्ट आउट होऊ शकतो. शेवटी बोलवलं त्यांना, पत्र तयार केलं, आमदार साहेबांच्या सहित पत्र झालं, आदिवासी डिपार्टमेंटच्या सहसचिवाकडे तो पत्र पाठवलं. मधल्या काळात आपला नऊ ऑगस्टचे प्रोग्राम झाले, त्याच्यामुळे आदिवासी मंत्री आणि बाकीचे अधिकारी बिझी होते, त्याच्यामुळे त्याचं परत नंतर फॉलोअप घेतला मी, बाबा असं असं करा, एक मीटिंग लावा. तर संघटना ह्या पद्धतीने काम करतो आहेत. कुठलीही संघटना जी आहे, एक राज्याचं नेतृत्व जे आहे, सरांनी एक खूप चांगलं शब्द सांगितलं.